नमस्कार मंडळी, अनेक लोक ज्योतिषाकडे जाताना जी कुंडली घेऊन जात असतात त्यामध्ये प्रामुख्याने एका कागदावर लिहिलेली एक चौकट असते आणि ती फक्त चौकट ती त्या ज्योतिषाला दाखवली जाते आणि त्या चौकटीवरनं त्याने आयुष्यभराचं रिडिंग सांगावं अशी त्या जातकाची अपेक्षा असते. तर ही जी चौकट असते त्याला लग्न कुंडली म्हणतात, जी आकाशामध्ये अंदाजे 2 तास विद्यमान असते ती ग्रहस्थिती, आणि 2 तासात करोडो जीव जन्माला येतात. तर त्या प्रत्येक जीवाचं प्रारब्ध किंवा जे काही भविष्य असणार आहे ते सेम असणार आहे का? तर तसं होत नाही. कारण 2 तास जरी ती कुंडली आकाशात असली तरी त्याच्यामध्ये ज्या वर्ग कुंडल्या आहेत, ज्याला मायन्यूट लेव्हलवरती डिव्हायडेशन केलेलं आहे ऋषींनी, ते वेगवेगळं असतं. किंबहुना आपण असंही बघतो की 2 जुळी मुलं असतात अगदी काही मिनिटांच्या अंतराने जन्मलेली, एक दीर्घायुषी होतो, एक अल्पायुषी होतो, एक बुद्धिमान असतो, एक थोडासा बुद्धीने कमी असतो. तर अशा प्रकारचं जे काही थोडाफार फरक येतो हा सगळा कशामुळे येतो, तर याला मुख्य आधार आहे ते म्हणजे वर्ग कुंडल्या. षोडश वर्ग कुंडल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पराशर ऋषींनी सांगितलेल्या आहेत. तर याविषयी अनेकांच्या मनामध्ये काही प्रश्न असतात, षोडश वर्ग कुंडल्या किंवा ओव्हरऑलच या कुंडलीचं रीडिंग जे आहे ते नक्की कसं करावं वगैरे. तर मनामनामध्ये जे काही श्रोत्यांच्या प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
पहिला प्रश्न असा आहे की मी एखादी कुंडली घेऊन कोणत्याही एका ज्योतिषाकडे जेव्हा जाते तर अगदी 5 ते 10 मिनिटात ते ज्योतिषी माझ्या कुंडलीचं विश्लेषण आणि विवेचन करतात आणि त्याच्यावरून माझं भविष्य सांगतात. तर हे भविष्य मी किती अचूक मानावं?
आता सर्वप्रथम एखाद्या ज्योतिषाकडे जेव्हा आपण जातो तेव्हा ती जी कुंडली असते आपली ती आपण समोर ठेवलेली असते, ती कितपत अंशात्मक कुंडली असते हे पण आपल्याला माहीत नसतं. किंबहुना जुन्या काळी ज्या पत्रिका करायच्या एक हस्तलिखित फॉर्मॅटमध्ये, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या एरर असायच्या. त्याच्यामध्ये एक ढोबळमानानी कुंडली आणि सकाळी सूर्योदयाच्या आसपासचे ग्रह फक्त द्यायचे, जन्म काळाचे ग्रहसुद्धा तेव्हा देत नव्हते. पण आता सॉफ्टवेअरच्या माध्यमातून काही अचूक पत्रिका तयार होतात. विशेषतः प्राचीन सूर्यसिद्धांत गणितानुसार आम्ही काही पत्रिका करून देत असतो, अत्यंत अचूक पद्धतीने ती पत्रिका येत असते. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जेव्हा ही कुंडली दाखवत असतो आणि तुम्ही जसं म्हणताय की भविष्य सांगितलं जातं, तर असं 5 ते 7 मिनिटात पत्रिका बघून कधीही भविष्य सांगितलं जात नाही. त्याचं कारण असं आहे की ज्योतिषशास्त्रामध्ये हे सुद्धा एक सायन्स आहे. ज्याप्रमाणे आपण मेडिकल एखाद्या सर्जनकडे जात असतो तेव्हा आपला एक्सरे असेल, MRI असेल, ब्लड टेस्ट असतील, असा सगळ्या प्रकारचे रिपोर्ट एकत्र करून ती फाईल घेऊन आपल्याला त्यांच्याकडे जायला लागतं. त्याचं सम्यक परीक्षण केल्यानंतर तो सर्जन सांगतो की ऑपरेशन करायचं आहे का नाही. तर त्याच पद्धतीने ही कुंडली समोर आल्यानंतर मी मगाशीच सांगितलं की 2 तास ही कुंडली आकाशामध्ये असते. तर 2 तासामध्ये जे जीव जन्माला आले त्या प्रत्येकाचं प्रारब्ध समान नसतं. तर त्याच्यासाठी त्याचं मायन्यूट लेवलवर परीक्षण करणं, मायन्यूट लेवल म्हणजे नक्की काय, तर ज्योतिषामध्ये ही जी लग्न कुंडली सांगितली त्याच प्रकारच्या अन्य कुंडल्या ज्याला षोडश वर्ग असं म्हणलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये, त्याचं अध्ययन होत नाही किंवा त्या बघितल्याच जात नाहीत. किंबहुना नवमांश कुंडलीचं महत्त्व जे आहे ते तुम्ही विशेषतः दक्षिण भागात जर गेलात, दक्षिण भारतामध्ये, तर नवमांश कुंडलीशिवाय पत्रिकाच बघत नाहीत. तर अशा वेळेला जे नवमांश कुंडलीही तिथे नसते. तर तसंच अन्य कुंडल्या असतील किंवा दशा महादशा असतील, ग्रहांचं बळ असेल, या कोणत्याही गोष्टीचा अभ्यास न करता जर तुम्ही 5-10 मिनिटात प्रेडिक्शन वर्तवत असाल तर एकतर ते खोटं आहे किंवा ते अंतस्फूर्ती शक्तीने आलेलं आहे, याचाच तेवढाच अर्थ होतो. पण शास्त्राला धरून जर तुम्हाला प्रेडिक्शन करायचं असेल, म्हणून आमच्याकडे जे काही लोक गायडन्ससाठी येत असतात त्यांची किमान 2 ते 3 दिवस आम्ही बर्थ डिटेल्स आधी घेतलेले असतात, कारण त्याचं अध्ययन करायला तुम्हाला तितके परिश्रम किंवा तितका काळ, तितकी वेळ त्या ज्योतिषाला देणं अत्यंत आवश्यक आहे. साधा एक ग्रह जरी तुम्ही घेतलात, उदाहरणार्थ बुध घेतलात कुंडलीत, तर तो 16 प्रकारच्या कुंडल्यांमध्ये कसा पडलेला आहे, त्याला बळ आहे का नाही, तो उच्च राशीचा आहे, स्वराशीचा आहे, नीच राशीचा आहे, मूल त्रिकोण राशीचा आहे किंवा उच्चाभिलाषी आहे, नीचाभिलाषी आहे, या काही संज्ञा ज्या ज्योतिषात दिल्या त्यासुद्धा अनेक ज्योतिषांना दुर्दैवाने माहिती नसतात किंबहुना ग्रंथोक्त अध्ययन त्यांचं झालेलं नसतं. तर अशा वेळेला 5-10 मिनिटात जर तुमचं ज्योतिष वर्तवलं जात असेल तर अशा प्रकारावरती आपण विश्वास न ठेवलेला उत्तम.
तुमच्या आधीच्या प्रश्नामध्ये तुम्ही असा उल्लेख केला होता की 16 प्रकारच्या कुंडल्या आहेत, जशी आपली जन्मलग्न कुंडली आहे, तर त्या 16 प्रकारच्या कुंडल्यांबद्दल तुम्ही थोडीफार माहिती आम्हाला देऊ शकाल?
आता षोडश वर्ग असं म्हटलेलं आहे पराशर ऋषींनी त्याला. षोडश म्हणजे 16 प्रकारच्या कुंडल्या. तर त्या कुठल्यात नक्की, तर त्यातली जी पहिली कुंडली आपल्या समोर येते त्याला लग्न कुंडली, त्याला क्षेत्र असं सुद्धा म्हणलेलं आहे. दुसरा जो वर्ग आहे त्याला होरा असं म्हणलेलं आहे. तिसरा आहे तो द्रेष्काण नावाची कुंडली आहे. नंतर चतुर्थांश नावाचा एक भाग आहे. सप्तमांश नावाची कुंडली आहे. नवमांश, दशमांश, द्वादशांश, षोडशांश, विंशांश, चतुर्विंशत्यांश, सप्तविंशांश किंवा भांश म्हणतात त्याला. नंतर जी येते ती त्रिंशांश, खवेदांश, अक्षवेदांश आणि षष्ठ्यांश. अशा प्रकारचे हे 16 प्रकारचे फिल्टर ज्याला आपण एक म्हणू शकतो, ते 16 प्रकारचे फिल्टर म्हणजे या षोडश वर्ग कुंडल्यात. आता या ज्या प्रत्येक कुंडल्या आहेत त्याच्यावरनं स्वतंत्र पद्धतीने काय काय गोष्टी बघाव्यात हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये देऊन ठेवलेलं आहे. पराशर ऋषी असं सांगतात, अथ षोडश वर्गेषु विवेकंच वदाम्यहम. त्याच्यावरनं काय बघायचं ते सांगतात, लग्ने देहस्य विज्ञानम, म्हणजे लग्न कुंडली जी तुमची आहे त्याच्यावरनं संपूर्ण तुमची शारीरिक स्थिती जी आहे, शरीर कसं असणार आहे, काय असणार आहे, रंग कुठला असणार, वर्ण कुठला असणार, त्याप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती किती असणार इत्यादी सगळं वर्णन हे लग्न कुंडलीवरनं कळतं. तसंच होरायाम संपदाधिकम, म्हणजे होरा कुंडली जी असते त्याच्यावरनं संपत्ती, सांपत्तिक स्थिती अमुक एक व्यक्तीची आयुष्यभरात कशी राहणार आहे याचं विवेचन तुम्हाला होरा कुंडली नीट बघितल्याशिवाय नुसत्या या जन्मलग्न कुंडलीवरनं येऊ शकत नाही. त्यामुळे होरा कुंडली सांपत्तिक स्थितीच्या जजमेंटसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तिसरा वर्ग जो आहे तो द्रेष्काण कुंडलीचा आहे. तो द्रेष्काणे भ्रातृजम सौख्यम, म्हणजे द्रेष्काण कुंडलीवरनं भावा बहिणींचं सौख्य किती राहणार आहे, भाऊ बहीण किती असतील, त्याचप्रमाणे कोणत्या भावांचं सौख्य तुम्हाला मिळेल, कोणते भाऊ तुमच्या आधी जातील नंतर जातील इत्यादी ज्या प्रकारच्या काही भावा बहिणींसंबंधीच्या गोष्टी आहेत त्या द्रेष्काण कुंडलीवरनं कळू शकतात. त्याचनंतर तुर्यांशे भाग्यचिंतनम, चतुर्थांश जी कुंडली आहे त्याच्यानुसार भाग्योदय किंवा तुम्हाला सुखप्राप्ती आयुष्यात किती होणार आहे हे चतुर्थांश कुंडलीचं सम्यक परीक्षण केल्यानंतरच तुम्हाला ते करू शकेल, ज्याला D4 chart असं म्हणलं जातं. तसंच पुत्र पौत्राधिकानाम वै चिंतनम सप्तमांशके, म्हणजे सप्तमांश नावाची जी काही कुंडली आहे त्यावरनं प्रामुख्याने संतान प्राप्तीचा विचार येतो. म्हणजे आमच्याकडे बरेच जण असे कपल्स येतात विशेषतः गायडन्ससाठी, लग्नानंतर अनेक वर्ष झालेली असतात पण संतान प्राप्ती होत नसते, मेडिकल टेस्ट वगैरे सगळ्या नॉर्मल असून सुद्धा. तर त्याचं जे सम्यक परीक्षण आहे ते सप्तमांश कुंडलीशिवाय होऊ शकत नाही. सप्तमांशामध्ये कोणता ग्रह कसा पडलेला आहे, विशेषतः संतान कारक ग्रह कसे पडलेले आहेत, यानुसार संतान प्राप्तीत येणारे अडथळे कुठले, त्याच्यावरचे उपाय कुठले इत्यादी बरंच काही विवेचन हे सप्तमांश कुंडलीवरनं आपण करू शकतो. <clears throat> दुसरं सांगतात नवमांशे कलत्राणाम. कलत्र म्हणजे आपला पार्टनर, पत्नी किंवा पती जो काही असेल तो कसा मिळणार आहे, त्याचं कॅरेक्टर कसं असणार आहे, त्यानंतर दोघांमध्ये अंतर जे आहे वयामध्ये ते किती असणार आहे, विजोड जोडी तर मिळणार नाहीये ना, इत्यादी जे काही अवलोकन करायचं आहे त्या पार्टनरचं ते या नवमांश कुंडलीवरनं करू शकतो आपण. नुसतं कुंडलीतल्या सप्तम स्थानावरनं जर तुम्ही बघू गेलात तर थोडीफार गोष्ट कळेल. पण मी मगाशीच म्हणलं की एखाद्या गोष्टीकडे बघायच्या अनेक खिडक्या असतात, तर त्यातली ही नवमांश नावाची जी खिडकी आहे ती विशेष करून तुमच्या पार्टनर बद्दलचं सगळं विवेचन तुम्हाला यामध्ये देत असते. तर ती नवमांश कुंडली ह्याच्यासाठी आहे. तसंच दशमांशे महत्फलम, म्हणजे तुमच्या आयुष्यात होणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी, सांपत्तिक स्थिती, तुमची पोस्ट आहे करिअरमधली, तसंच कोण बिझनेस करणार तुम्ही का नोकरी करणार इत्यादी जे काही विवेचन आहे ते D10 chart, ज्याला आपण दशमांश कुंडली म्हणतो, त्यावरनं आपण करून घेऊ शकतो त्याचा अंदाज. तसंच द्वादशांशे तथा पित्रोश्चिंतनम षोडशांशके, द्वादशांश कुंडलीवरनं माता पित्याचं सुख तुम्हाला किती मिळणार आहे हे तुम्हाला निश्चित पद्धतीने कळू शकतं. आणि षोडशांश कुंडलीवरनं सुखासुखस्य विज्ञानम वाहनानां तथैवच, म्हणजे षोडशांश कुंडली D16 नावाचा जो चार्ट आहे त्याच्यामध्ये आयुष्यामध्ये तुम्हाला सुखप्राप्ती किती होईल, वाहनांचं सुख, पशूंचं सौख्य, पूर्वीच्या काळात पशुपालन होत असे, घरामध्ये गाई गोठा वगैरे असे, तर त्यांचं सौख्य तुम्हाला किती मिळणार आहे हे D16 नावाच्या चार्टवरनं तुम्हाला अगदी निश्चित कळू शकतं. आता पुढचा जो वर्ग आहे तो विंशांश, म्हणजे उपासनाया विज्ञानम साध्यम विंशती भागके असं सांगितलंय. या विंशांश कुंडलीवरनं आयुष्यात नक्की कोणत्या देवतेची उपासना केल्यास तुमचा भाग्योदय होईल, माझं इष्टदैवत कोणतं, आराध्य दैवत कोणतं वगैरे, कोणते मंत्र जप करायचे इत्यादी सर्व माहिती या विंशांश कुंडलीवरनं आपण जाणून घेऊ शकता. विद्याया वेदबाहुंशे भांशे चैव बलाबलम असं पराशर ऋषी सांगतात. विद्याप्राप्ती म्हणजे करिअरमध्ये मी नक्की काय करायचंय, कोणती दिशा घ्यायची आहे, 10वी 11वी 12वी नंतर मी कोणत्या लाईनला गेलो तर माझा भाग्योदय होईल, ग्रॅज्युएशनची लाईन कोणती, पोस्ट ग्रॅज्युएशनची लाईन कोणती निवडायची आहे इत्यादी जी काही शिक्षणाविषयीची त्या जीवाची माहिती आहे ती चतुर्विंशांश म्हणजे D24 जो चार्ट आहे त्याच्यावरनं आपल्याला कळू शकतं. आणि भांशे चैव बलाबलम म्हणजे सप्तविंशांश म्हणजे D27 चार्टवरनं ओव्हरऑल ग्रहांचं बळ किती आहे त्या व्यक्तीला जन्माच्या वेळेला याचा अंदाज आपल्याला त्या कुंडलीवरून होत असतो. पुढे सांगतात पराशर ऋषी की त्रिंशांशके अरिष्ट फलम खवेदांशे शुभाशुभम. त्रिंशांश कुंडली जी आहे D30 त्याच्यावरनं अरिष्टाचं ज्ञान होतं, म्हणजे आयुष्यात संकट कधी येणार आहेत, अपमृत्यू इत्यादी काही येणार आहेत का, ऍक्सिडेंट कधी माझे होणार आहेत, त्याचप्रमाणे विपरीत परिस्थिती कधी येणार आहे, जेणेकरून ज्याला आपण अरिष्ट संकट असं म्हणत असतो तर ती नक्की कोणत्या फेजमध्ये आयुष्यात येणार आहे त्याचा एक्झॅक्ट अंदाज जो आहे तो D30 चार्टवरनं आपल्याला कळू शकतो. आणि खवेदांशे शुभाशुभम म्हणजे D40 नावाचा जो चार्ट आहे त्याच्यावरनं सगळ्या शुभ आणि अशुभ गोष्टी आयुष्यात कधी घडणार आहेत, बाल्यावस्थेत घडणार आहेत, तरुणावस्थेत का वृद्धापकाळात तुम्हाला या चांगल्या वाईट गोष्टींना सामोरं जायचंय, हे खवेदांश नावाच्या वर्गावरनं कळतं. तसंच अक्षवेदांशके चैव षष्ठ्यांशे खिलम इक्षेत, अक्षवेदांश नावाचा जो चार्ट आहे तसंच षष्ठ्यांश D60 नावाचा जो चार्ट आहे त्याच्यावरनं सगळ्याच गोष्टीचं परीक्षण अखिलम इक्षयत असं पराशर सांगतात की सगळ्याच गोष्टींचं जे काही चिंतन तुम्हाला त्या कुंडलीचं करायचं ते अक्षवेदांश आणि षष्ठ्यांश कुंडलीवरनं हे करायचं असतं. तर मला आपणच सांगा की ह्या ज्या सगळ्या 16 कुंडल्या मी ज्या आत्ता सांगितल्या त्याचं फळ पण मी इथं सांगितलंय. त्याचं चिंतन न करता जर मी प्रेडिक्शन एखाद्या व्यक्तीचं करायला लागलो कुंडलीवरनं तर ते कितपत खरं उतरेल याची शंका आहे. त्यामुळे प्रॉपर परीक्षणाशिवाय कुंडली बघणं हे धोक्याचं आहे.
पराशर ऋषींचं म्हणणं तर योग्यच आहे आणि ते आपण प्रमाणच धरतो, पण इतर आचार्यांचंही ह्या षोडश वर्गांबद्दल काही म्हणणं आहे का?
ज्योतिषामध्ये अनेक प्रकारचे आचार्य होऊन गेले. किंबहुना 18 प्रवर्तक सांगितले ज्योतिषशास्त्राचे. ते सूर्य पितामहो व्यासः वसिष्ठोत्री पराशरः कश्यपो नारदो गर्गो मरीचिर मनुरंगिरा लोमश पौलिशश्चैव च्यवनो यवनो भृगुः शौनको अष्टादशश्चैते ज्योतिषशास्त्र प्रवर्तकाः अशी ही यादीच दिलेली आहे. 18 प्रकारचे हे जे ऋषी आहेत अगदी सूर्यनारायणापासून त्यांचे ग्रंथसंपदा या ज्योतिषशास्त्रावर विपुल प्रमाणात उपलब्ध होती. दुर्दैवाने काही मागच्या शतकांमध्ये अनेक लायब्रऱ्यांना आगी लागल्यामुळे नालंदासारख्या ठिकाणी अनेक दुर्मिळ ग्रंथ लुप्त झाले, तरी सुद्धा आपल्यापर्यंत आता आलेले ग्रंथ खूप आहेत. पराशर ऋषी सोडून अनेक इतर आचार्यांचेही ग्रंथ आहेत ज्योतिषावरती, तर त्याच्यामध्ये त्यांनी काही काही वेगळे भाग सुद्धा सांगितलेले आहेत. म्हणजे आता जसं लग्न कुंडली, द्रेष्काण कुंडली मी सांगितलं, त्याच्यावरनं कोणते वैशिष्ट्य बघावीत हे त्यांच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो की लग्न आणि क्षेत्र जी कुंडली मी जी प्रामुख्याने आपण जी दाखवत असतो त्याच्यावरनं काय बघावं, तर इतर आचार्य असं सांगतात की शरीराशी संबंधित सर्व प्रकारच्या गोष्टी ज्या काही आहेत, संपत्ती, तसंच संपत्तीचा उपभोग एखादी व्यक्ती किती घेणार, दोन गोष्टी अत्यंत स्वतंत्र आहेत. संपत्ती असणं वेगळं आणि संपत्तीचा उपभोग घ्यायची कपॅसिटी असणं वेगळं. बऱ्याचदा आपण असं बघतो संपत्ती असते पण ती पुढच्या पिढ्यांसाठी सोडून ती व्यक्ती निघून जाते इहलोकाला. तर संपत्तीचा उपभोग घ्यायची कला नक्की किती आहे ह्याचा अंदाजही लग्न कुंडलीवरनं येतो. संपत्तीचा नाश त्या व्यक्तीचा कशा मार्गाने होणार आहे. तसंच सर्व भौतिक सुख आणि शरीर प्रकृती कोणत्या गोष्टींनी ढासळणार इत्यादी जी काही माहिती आहे ती लग्न कुंडलीवरनं ठरते. होरा कुंडलीबाबत इतर आचार्य असं सांगतात की मालमत्तेचा तर विचार ह्याच्यावरनं होतोच, पण एखाद्या व्यक्तीची नैतिकता कशी आहे, नीतिशास्त्र म्हणजे तो कितपत स्वतःच्या आचरणातनं व्यक्त करतोय, चारित्र्य कॅरेक्टर कसं आहे, निर्णय घेण्याची शक्ती त्या व्यक्तीची कशी आहे, आचरण कसं असणार आहे ओव्हरऑलच, आणि व्यक्तीला आपत्ती आयुष्यात कशा प्रकारच्या येणार हे होरा कुंडली दाखवते असं ते सांगतात. द्रेष्काण कुंडलीवरनं ते सांगतात की पराक्रमाचा विचार द्रेष्काण कुंडलीवरनं होतो. एखादी व्यक्ती डेरिंगबाज आहे का नाही, किंवा काही संकट आलं तर पलायन किती करणार आहे किंवा त्या संकटाला सामना किती करणार आहे हे कळेल. तसंच पद आयुष्यामध्ये कोणत्या पदावरती तुम्ही कार्यरत राहणार आहात हे कळू शकतं. भावंडांचं सौख्य तर यावरनं कळतंच, आणि कठोर परिश्रमाचं फळ नक्की आयुष्यात मिळणार आहे का नुसतेच गाढव मेहनत होणार आहे तुमच्या आयुष्यात, हे सुद्धा या द्रेष्काण कुंडलीवरनं कळू शकतं. सप्तमांश कुंडलीवरनं काय कळतं तर आचार्य सांगतात की धनसंपत्तीचा संचय जो आहे तो आयुष्यात किती होणार, सेव्हिंग किती होणार. सध्या आपण बघत असतो सेव्हिंगच्या मागे अनेक लोक असतात, पण नक्की सेव्हिंग होणार आहे का आयुष्यात, हे सप्तमांश कुंडली दाखवते. बचत तसंच खर्च करण्याची प्रवृत्ती, काही ठिकाणी तुम्ही बघाल तर खर्च वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. धर्मकार्यासाठी काहींचा होत असतो, काहींचा फक्त स्वतःच्या फॅमिलीसाठीच होत असतो, इत्यादी जी काही माहिती आहे. ओव्हरऑल गुंतवणूक त्या व्यक्तीच्या आयुष्यात किती होणार हे सप्तमांश कुंडली दाखवते. नवमांश कुंडलीवरनं ज्योतिषातले इतर आचार्य सांगतात की चारित्र्य, कॅरेक्टर, रूप, एखाद्या व्यक्ती रूपवान असणार आहे का नाही, तसंच सद्गुण त्याच्यामध्ये आहेत का नाही, का दुर्गुण जास्त आहेत, बुद्धिमत्ता कशी आहे, कुशाग्र बुद्धी आहे का अल्पबुद्धी आहे का मंद बुद्धी आहे, ह्याचा अंदाज पण येतो. तसंच स्त्री म्हणजे पार्टनर तुम्हाला कसा मिळणार आहे, पती असेल पत्नी असेल त्याचा अंदाज असेल, आणि ओव्हरऑल सर्व चांगलं आणि वाईट फळ, तसंच संतान प्राप्ती कशी होणार हे नवमांश कुंडली तुम्हाला दाखवते. द्वादशांश कुंडलीचा विचार करताना तुमच्या संततीचं कॅरेक्टर कसं असणार आहे, मुलं कशी होतील, तसंच शरीराच्या प्रकृतीचा जो काही अंदाज आहे, रोगप्रतिकारक शक्तीचा अंदाज, वय तुमचं जे आहे त्या वयानुसार तुमची बुद्धी वाढणार आहे का नाही होणार. काही आपण बघत असतो मोठे होतात लोक पण त्यांची बुद्धी जी असते ती 10 वर्षाच्या मुलासारखी असते. तर हे का घडतं तर त्याचा अंदाज सुद्धा द्वादशांश कुंडलीवरनं येतो. तसंच द्वादशांश कुंडलीवरनं कलत्र म्हणजे पत्नीचा सुद्धा विचार होतो. त्रिंशांश नावाची जी कुंडली आहे त्याच्यावरून दुर्दैवाचा सामना आयुष्यात किती करायला लागेल, कोणते रोग होतील, साध्य रोग होतील का असाध्य रोग होतील, तसंच दुःख किती येईल, अपघात होईल का नाही, दया, मला आयुष्यामध्ये दया किती मिळेल लोकांकडून, त्याचा विचार सुद्धा त्रिंशांश कुंडली दाखवते. औदार्य तुमच्यामध्ये किती आहे, तुमचं वर्तन कसं असणार आहे, नंतर मृत्यू इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत त्याचा सर्व विचार जो असतो तो या त्रिंशांश कुंडलीवरनं होत असतो. असं इतर आचार्यांनी सुद्धा हे ज्योतिष ग्रंथामध्ये या वर्गांचं सांगून ठेवलंय. आता बरेचदा असंही सांगतात लोक की हे षोडश वर्ग कुंडल्या बघणं फार जरा क्लिष्ट आहे, तर किमान षडवर्ग कुंडल्या तरी बघाव्यात असं वराह मिहिरांनी कटाक्षाने सांगितलं. षडवर्ग म्हणजे कोणते, तर लग्न, होरा, द्रेष्काण, नवमांश, द्वादशांश आणि त्रिंशांश याला षडवर्ग म्हणतात. आणि ह्याच्यात सप्तमांश आड केला तर सप्तवर्ग होतात. किमान षडवर्ग आणि सप्तवर्ग कुंडल्यांच्या पूर्ण परीक्षणाशिवाय कुंडलीला हात सुद्धा लावू नये, किंबहुना त्याच्यावरचं प्रेडिक्शन वर्तवायला जाऊ नये.
नवमांश कुंडली इतकी महत्वाची का मानली जाते?
नवमांश कुंडली मी मगाशी सांगितलं, दक्षिण भारतामध्ये जर तुम्ही तुमची कुंडली दाखवायला गेलात तर नवमांश कुंडली शेजारी असल्याशिवाय पत्रिकेचं परीक्षणच होत नाही.
तर नवमांशाला इतकं का महत्त्व दिलेलं आहे, तर ती नवमांश कुंडली कशी तयार करतात हे जर तुम्ही बघितलं तर तेव्हा ते लक्षात येईल तुमच्या. असो, पण आपला हा जो स्थूल देह आहे त्याच्या आतमध्ये एक सूक्ष्म देह असतो आणि त्याच्या आतमध्ये एक कारण देह असतो. तर या कारण देहामध्ये पूर्वजन्मीच्या वासना कोणत्या आहेत, जो प्रारब्ध काय आहे, जे या जन्मी त्या जीवाला भोगायचं आहे, हे सगळं त्या कारण देहामध्ये असतं. तर त्या कारण देहामध्ये लपलेल्या ज्या काही पापवासना पुण्यवासना आहेत, त्याचप्रमाणे ह्या जन्मी नक्कीच त्याला काय भोगायचं याचं सम्यक विवेचन जे आहे ती नवमांश कुंडली करत असते. किंबहुना पूर्वजन्मीचे काही शाप असतील. प्रत्येक व्यक्ती जेव्हा जगत असते तेव्हा काही चांगल्या वाईट गोष्टी तिच्या हातून होत असतात. ज्या वाईट गोष्टी होतात त्यालाच पाप असं म्हणतात. त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला लुबाडलं गेलं, धन लुबाडलं गेलं असेल किंवा शेत जमीन लुबाडली गेली असेल किंवा काही अत्याचार झाले असतील, तर त्याचं रूपांतर हे शापाच्या रूपामध्ये येत असतं. तर ते एक्झॅक्टली हिडन शाप नक्की कोणते आहेत त्याचा अंदाज सुद्धा नवमांश कुंडली बघितल्याशिवाय येत नाही. तसंच एखाद्या ग्रहाला बळ किती आहे हे नवमांश कुंडली बघितल्याशिवाय लक्षात येत नाही. बऱ्याचदा असं होत असतं की एखादा ग्रह जन्म लग्न कुंडलीत उच्च राशीचा दिसतो, पण नवमांश कुंडलीत जर तो नीच राशीचा पडला असेल तर ग्रंथकार असं सांगतात की तो उच्च राशीचा तिथं दिसत असला तरी त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळणार नाही. आणि याच्याच उलट जर जन्मकुंडलीमध्ये एखादा ग्रह नीच राशीचा पडलाय पण नवमांश कुंडलीमध्ये जर तो उच्च राशीचा पडला असेल तर आचार्य सांगतात त्याच्या फळामध्ये सुधारणा निश्चित होते. इतकं महत्व या नवमांश कुंडलीला आहे. किंबहुना चंद्रकला नाडी नावाचा ग्रंथ जो साऊथ इंडियामध्ये विशेष करून प्रसिद्ध आहे, तसंच ध्रुव नाडी नावाचा अत्यंत मोठा ग्रंथ ज्योतिषात आहे, त्याच्यामध्ये नवमांशावरनं फळ कसं वर्तवावं हे अगदी स्पष्ट विशद करून सांगितलंय. त्यामुळे नवमांशाशिवाय पत्रिका कदापिही बघता येऊ शकत नाही.
आमच्यासारख्या लोकांना घर बसल्या आमच्या आमच्या कुंडलींचं परीक्षण करता येणं शक्य आहे का?
कुंडलीचं परीक्षण करता येईल तुम्हाला सुद्धा, पण त्याच्यासाठी जे डिटेल अध्ययन ज्योतिषशास्त्राचं करायला पाहिजे, जे प्रॉपर ग्रंथाच्या आधारे होणं आवश्यक आहे. दुर्दैवाने सध्या आपण बघतो अनेक ठिकाणी पोस्टल कोर्सेस 2 महिन्यात 4 महिन्यात लोक ज्योतिष विशारद, होरा मार्तंड, ज्योतिष पंडित यांसारख्या पदव्या घेत असतात, पण त्यांना ग्रंथातलं हे जे काही विवेचन श्लोकबद्ध स्वरूपात दिलेलं आहे त्याचीही काही जाण नसते. तर अशा पद्धतीने जर आपण ज्योतिष शिकत असाल तर ते ज्योतिषशास्त्रातनं जे काही तुम्ही शिकलात ते इथे इम्प्लिमेंट करता घर बसल्या येऊ शकत नाही. त्यासाठी एतद्देयम सुशिष्याय मुनेर वत्सरवासिने असं म्हणलेलं आहे. गुरु ही विद्या कोणाला देत असतो ज्योतिषाची? एक वर्षभर जो शिष्य त्यांच्याकडे राहतो त्याची नीट परीक्षा करून ही ज्योतिषाची विद्या त्याला द्यायची आहे.
तर अशा पद्धतीने जर आपण प्रॉपर एखाद्या जाणकार गुरुच्या मार्गदर्शनाखाली प्राचीन ग्रंथांच्या आधारे जर हे शिक्षण घेतलं असेल तर मात्र आपण घर बसल्या याचं परीक्षण निश्चित करू शकता. पण नुसते काहीतरी अशी वरवरची पुस्तकं किंवा माहिती वाचून षोडश वर्ग कुंडल्यांवरनं प्रेडिक्शन करता येणार नाही आणि त्याचबरोबर अनुभव सुद्धा या क्षेत्रातला असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने षोडश वर्ग कुंडल्यांबद्दलचं जे काही मनामध्ये प्रश्न होते आमच्या श्रोत्यांच्या, त्याचे आम्ही थोडीशी उत्तरं द्यायचा प्रयत्न केला या माध्यमातून. तुमच्या मनामध्ये असेच काही अनुत्तरित प्रश्न जर या विषयावर असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला ते जरूर विचारा. त्याची उत्तरं द्यायचा आम्ही यथाशक्ती जरूर पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू. नमस्कार.